कशा पद्धतीने शोधायचे आहे की आपल्याला एकक स्थान आणि याच्यावरून एक वर्गमूळ कशा पद्धतीने काढतात, ही एक खूप सोपी ट्रिक्स आहे. लक्षात ठेवा, पहिल्यांदा काय करायचं, अंडरलाईन करायची दोन अंकाला. काय करायचं, दोन अंकाला अंडरलाईन करायचं. केल्याच्या नंतर इथं काय आहे बाळांनो, कोणता अंक आहे इथं? नऊ आहे.
नऊ.
इकडे शोधायचं की नऊ कोणत्या कोणत्या अंकाच्या एकक स्थानी आहे. एक नऊ या तीनच्या एकक स्थानी आहे. दोन डब्बे करायचे. मी काय म्हणतोय ते थोडं शांत डोक्याने ऐकायचं. नऊ हा अंक इथं एक आहे आणि इथं एक आहे, बरोबर आहे?
हं.
इथं आणि इथं. या नऊ कोणाच्या मुळे निर्माण झाला तर तीनचा वर्ग केला म्हणून झाला, म्हणून इथं तीन लिहिला. आणि इथला नऊ जो निर्माण झाला तो सात मुळे निर्माण झाला. आणि जनरली या दोनची बेरीज दहा असते, बारकाईने लक्षात ठेवा. एक जर सापडला तर दुसरा आपोआपच शोधायचंच काम नाही.
हो सर.
आता गंमत पहा, इथपर्यंत जर तुमचा प्रॉब्लेम मिटला, ओके.
हं.
आता आहे पाच. मग काय करायचं, तुम्ही एक दोनचे स्क्वेअर करायचे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ. हा जो अंक आहे इथल्या अंकाच्या याच्यात मोठा कोण आहे? उदाहरणार्थ म्हणायला लागलो इथं चार आहे, पाच पेक्षा चार छोटा आहे, पण नऊ मोठा आहे, म्हणून नऊ जमत नाही, पण चार जमतो आपल्याला.
हो.
आणि चार जो जमला तो कशाचा नाही का वर्ग आहे, तर दोनचा वर्ग आहे. तर हा अंक लिहायचा आहे, कुठं? इथं लिहायचा आहे. ठीक आहे, लिहिलं इथं. आता प्रश्न येतो, हा तेवीसचा वर्ग आहे की सत्तावीसचा वर्ग आहे? कन्फ्युज होतो आपण. कन्फ्युज झाल्याच्या नंतर तुम्हाला मी एक ट्रिक शिकवली होती, कुठली, की बाबा रे पंधराचा वर्ग जर करायचा असेल तर एक दोन मध्ये एकच्या नंतरचा अंक असतो दोन, याचा गुणाकार करायचा, बे एक बे, पाचचा वर्ग, याचा पाचचा वर्ग करायचा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, एकक स्थानी पाच असलं की असं डायरेक्ट करायचं.
हं.
आता समजा तुम्ही करायला लागले पंधरा ऐवजी पंचवीसचा वर्ग, एक दोन मध्ये दोनच्या नंतर तीन येतो, मग दोन न तीन ला गुणायचं सहा बनतो आणि पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजे पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. पुन्हा तुम्ही काय केलं, पस्तीसचा वर्ग करायले, एक दोन मध्ये तीनच्या नंतर चार येतो, तीन गुणिले चार म्हणजे तीन चौक बारा, पाचचा वर्ग पंचवीस. पुन्हा तुम्ही लक्षात ठेवा पंचेचाळीस, पंचेचाळीसचा वर्ग करताना चारच्या नंतर पाच येतो, चारा पंचे वीस आणि पाचचा वर्ग पंचवीस.
वी पंचवीस.
तर अशा पद्धतीने मग आता मला सांगा, तेवीस आणि सत्तावीसच्या मधोमध पंचवीस येतो आणि याचा वर्ग करत असताना गंमत कशी सोपी आहे पहा. दोनच्या नंतर एक दोन की काय येते? तीन, बेत्रिक बेत्रिक सहा, पाचचा वर्ग सहाशे पंचवीस आले का?
तीन. सहा. सहा. पंचवीस. हो सर.
थोडस निरीक्षण करायचं, हे सहाशे पंचवीस मोठे होत आहेत याच्यापेक्षा, सहाशे पंचवीस याच्यापेक्षा हे छोटा होत आहे, हा छोटा, मग छोटा आहे तर याच्यातला तेवीस छोटा आहे की सत्तावीस छोटा आहे?
हो सर. तेवीस.
तेवीस, म्हणून तेवीसचा वर्ग पाचशे पंचवीस.
हं.
कळतंय?
हो सर.
पुन्हा नाही का थोडस बघा इकडं पाच सात सहा, गंमत काय करायची, पहिल्यांदा अंडरलाईन दोन अंकांना द्यायची, पुन्हा थोडीशी मधात रेस पाडायची, शोधायचं सहा कोण्या दोन अंकाच्या एकक स्थानी येतो. सहा, सहा जगातला असा अंक आहे की बिचारा एकटा सहाचा कोण्या कोण्याच्या याच्यात येतो, इथे एक सहा आहे आणि इथे एक सहा आहे, म्हणजे चार आणि चार आणि सहा दहा बरोबर, म्हणजे चार.
सहा.
मग आपोआपच दुसरा सापडते सहा. मी म्हणलो होतो ना एक इथं सापडला चार. समजा तुम्ही म्हणले बघते सर या सहाच्या एकक स्थानी हे जे सहा आहे हे सहा कोणाच्या आल्या एकक स्थानी तुमच्या चारच्या. मग चार जर सापडला तर आपोआपच दुसरा अंक काय होतो सहा होतो. सहा आणि चार इथली इथपर्यंत संप समजलं.
सात. दहा.
आता हा पाच पाचचा गोंधळ काय होतो, पाच म्हणल्याच्या नंतर लक्षात घ्या एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग.
हं. एक. चार. नऊ.
प्रॉब्लेम असा आहे मला पाच पेक्षा छोटा वर्ग संख्या घ्यायची आहे. पाच पेक्षा छोटी वर्ग संख्या ही आहे आणि हा अंक इथे लिहायचा नाही, हा अंक नाही लिहायचा, हा वाला अंक लिहायचा. कुठं, इथं लिहिलं.
हो.
आता प्रश्न अजून पडते की सर मग चोवीसचा आणि सव्वीसचा वर्ग करून लिहायचा का? नाही लिहायचा म्हणा. सोपी, चोवीस आणि सव्वीस मध्ये एक छोटी संख्या आहे पंचवीस. पंचवीसचा वर्ग तुम्हाला तोंडात आणणं पाठच होते. याच्या समोरचा अंक कोणता, तीन, एक दोन मध्ये बेत्रिक पाचचा वर्ग सहाशे पंचवीस सापडले.
तीन. सहा. पंचवीस. हो सर.
सहाशे पंचवीस पेक्षा पाचशे शहात्तर लहान की मोठा? पाचशे शहात्तर, हे सहाशे पंचवीस आहे, सहाशे पेक्षा पाचशे लहान ना, मग लहान तर याच्यातला कोणता संख्या लहान आहे?
हो सर. चोवीस.
चोवीस. मग याच्यापेक्षा हे छोटा, तर याच्यातला अंक घ्यायचा छोटा, आणि या चोवीसचा म्हणजे या पाचशे शहात्तरचा वर्गमूळ कोण येते?
हं. छोटा. चोवीस.
चोवीस येते. लक्षात येते? आता त्याच्यानंतर बघा, आता सहाशे पंचवीसच्या याच्यात बघा बारकाईने, आता तो जास्त नाही का गोंधळ नाही करायचा. एकक स्थानी कोणाच्या पाच येतो, पाचच्याच येतो, पाचच्याच एकक स्थानी पाच न पाचला गुणलं की पाच येतो.
हो सर.
हे दोन अंक संपले. सहा अंक कोणाचा वर्ग पहा, एकचा वर्ग, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ.
नऊ.
मला सांगा बाळा, नऊ नऊ सहा पेक्षा मोठा व्हायला लागला, चार छोटा व्हायला लागला, पण मला इथं चार लिहायचा का?
हो सर.
कोण लिहायचा?
दोन.
हे नाही अंक लिहायचा, हा अंक लिहायचा. म्हणजे काय झालं, हे कशाचा वर्ग झाला? सहाशे पंचवीस,
पंचवीस सहा.
पंचवीसचा झाला. ठीक आहे. आता हे बघा, दोन अंकाला रेष करायची. ठीक आहे. हे कशा कशा कशाचा वर्ग येते? सहा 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 आणि चार, बरोबर आहे.
हो सर.
सहाचा वर्ग जर केला, सहा सहा छत्तीस, एकक स्थानी सहा आले.
छत्तीस.
चारचा वर्ग केला, चार चौक सोळा, एकक स्थानी सहा आले.
सोळा. सहा आले.
म्हणजे काय होतं या बॉक्समध्ये पहिल्या अंकात काय येणार आहे? एक तर सहा येईल, नाहीतर चार येईल, बरोबर आहे.
चार येईल.
आता प्रश्न येतो या सहाचा, याला शोधायचं कसं? याच्यापेक्षा एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ.
तीनचा वर्ग नऊ.
बापू रे, कार्यक्रम जमला आपला. नऊ मोठा राहिला सहा पेक्षा. कोणता वाला पाहिजे आपल्याला, छोटा की मोठा?
छोटा.
छोटा वाला कोण आहे?
चार.
चार आहे. पण चार लिहायचा का इथं?
नाही.
कोण लिहायचं?
दोन.
दोन लिहायचं. म्हणजे इथं काय झालं?
दोन.
दोन. आता पुन्हा पहा, याच्या मधात कोण आहे?
पंचवीस.
पंचवीस आहे. पंचवीसचा वर्ग काय येतो? दोन, दोनच्या समोर एक, दोन तीन, बेत्रिक सहा, पाचा पाचा.
तीन. सहा. पंचवीस.
आता पाहायचं सहाशे पंचवीस पेक्षा सहाशे शहात्तर काय आहे?
मोठा.
मोठा आहे नक्की. सहाशे शहात्तर पेक्षा सहाशे पंचवीस पेक्षा हे मोठा. तर मग अंक कोणता घ्यायचा?
हं.
हे मोठा झाला, हा मोठा, याच्यापेक्षा हा मोठा, म्हणून अंक मोठा, म्हणजे सव्वीसचा वर्ग हा आणि या सहाशे शहात्तरचा वर्गमूळ सव्वीस अशा पद्धतीनं.
सव्वीस.
पुन्हा बघा सातशे एकोणतीस. ठीक आहे. आता बघा एक असा बॉक्स करा. पहिलं पहिल्यांदा दोनच्या खाली अंडरलाईन.
हं.
नऊ कोणामुळे बघा, तीन त्रिक नऊ, तीनचा वर्ग तीन गुणिला तीन म्हणजे तीन त्रिक नऊ, आणि दुसरं सात चा वर्ग साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नासच्या एकक स्थानी नऊ, बरोबर आहे.
हं. हं.
म्हणजे इथं सात आलं.
हं.
आता शोधायचं आहे कोण? सात.
सात.
सात पेक्षा वर्ग कोणाचा छोटा आहे? तीन त्रिक नऊ व्हायला, बेदोनी चार व्हायला, म्हणजे इथं दोन घ्यायचं.
चार.
काय घ्यायचं इथं?
दोन.
दोन घ्यायचं. याच्या मधातला वर्ग कोणता? पंचवीस आहे.
हं.
पंचवीसचा वर्ग सहाशे सहाशे पंचवीस पेक्षा सातशे एकोणतीस मोठा केला.
पंचवीस. मोठा.
हा हा मोठा झाला, हा मोठा झाला रे झाला, याच्यापेक्षा हा मोठा रे मोठा, ही संख्या मोठी निवडायची. म्हणजे सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, सातशे एकोणतीसचा वर्गमूळ सत्तावीस.
सत्तावीस.
लक्षात येते?
हो सर.